अक्कलकोट वागदरी रोडवर सांगवी बुद्रुक जवळ अपघात झाला असून युवक गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक माहिती मिळत आहे. धोकादायक वळण असल्याने वारंवार अपघात होण्याची मालिका या रस्त्यावर चालू आहे. अक्कलकोट वागदरी रोडवर हा भीषण अपघात झाला असून गंभीर जखमीचे नाव गणेश सिद्धाराम बिराजदार, वय 23, राहणार सांगवी बुद्रुक असे आहे. बलकर ट्रकने धडक दिल्याने हा मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाला आहे.
पावन नगरीमध्ये आणि हुतात्म्यांच्या नगरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज सर्वात आनंदाचा दिवस. सोलापूरमध्ये आहे, सर्वीकडे भगवे वादळ असं निर्माण झाल्यासारखं झालेलं आहे आणि खूप लांबून लांबून लोक या शांततेच्या रॅलीमध्ये सामील होत आहेत, कारण आपले संघर्ष योद्धा आपले मनोज जरांगे दादा पाटील इथे येत आहेत. या रॅलीमध्ये आपण सामील होण्यासाठी आलात. कुठून आलात आपण?
माळशिरस तालुका सदाशिवनगरच्या आसपासनं सगळी अगदी 25 गाड्या घेऊन आले.
25 गाड्या तुमच्या आलेल्या आहेत.
आलेले.
पूर्वी कपाळाला भगवा टिळा लावायचे, पण आज मी पाहतोय की तुमच्या ह्याच्यावर फक्त मराठा दिसतोय. नेमकं कारण काय?
नाही नाही, तसा स्पेशल मराठा हा विषय नाही. बहुजन धरून चाललाय, पण आता मराठ्याचा आहे म्हणून मराठा लावलेला आहे.
पण एक मिशन मराठा आरक्षण म्हणून मराठा,
हा, एक मिशन मराठा आरक्षण, बाकी नाही.
एक मिशन मराठा
मराठा आरक्षण.
आरक्षण म्हणून मराठा.
हा, मराठा आरक्षण फक्त मराठा.
जोरात. एक मिशन.
हा.
आज मनोज दादा जरांगे पाटलाला सर्व माळशिरस तालुक्यातले आम्ही कमीत कमी 1 लाख लोक आलेत. आणि जर सरकारनं आज जी शांतता रॅली जर नाही हे जर सरकारनं आमचं म्हणणं लागलं तर ही जर 13 तारखेला ह्याच्यानंतर आम्ही सर्वजण मनोज जरांगे दादाला आम्ही सांगणार आहे. जसं परिस्थिती काल 2 दिवस झाला आपण बांगलादेशमध्ये बघतोय, आरक्षण पाय पूर्ण पंतप्रधानला बांगलादेश सोडून भारतात यावं लागलं आता लंडनला. अशी परिस्थिती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याची 13 तारखेनंतर मनोज दादा जरांगे.
बंधू भगिनी पण भरपूर गर्दी दिसत आहे, तर या रॅलीमध्ये आपणही सामील झाला.
आज आमच्या जरांगे पाटील इथं शांतता रॅलीसाठी सोलापूर जिल्ह्यातून आपली सुरुवात होणार आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व महिला, पुरुष सगळे मोठ्या संख्येने आलो आहोत. आम्ही महिला इथं सोलापूरमधल्या स्थानिक महिला स्वयंसेवकाची भूमिका पार पाडण्यासाठी आम्ही लवकरच निघालेलो आहोत. आमची जी मुख्य मागणी आहे ती जरांगे पाटलांची सगळे सोयरेची अंमलबजावणी करावी व आमच्यावर जे मागील काळात आमच्या तरुण मुलांवर जे गुन्हे दाखल झाले ते कॅन्सल करावे, अशा आमच्या अनेक मागण्या आहेत. त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जरांगे पाटील आज इथं सर्वांना सांगण्यासाठी येणार आहेत. त्याच्यासाठी इथं मोठ्या संख्येने आज सोलापूर जिल्ह्यातून लोक येणार आहेत आणि न भूतो न भविष्यतो अशी आमची अगदी शांततापूर्वक रॅली होणार आहे. कुठल्याही जाती धर्माला आमचा विरोध नाही किंवा कुठल्याही जाती धर्माला आमचा किंचितही त्रास होणार नाही. आम्ही आमच्या हक्काच्या मागण्या मान्य करण्यासाठी इथं आलेलो आहोत. जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे संघर्ष योद्धा, आमचे मराठा समाजाचे दैवत मनोजदादा जरांगे पाटील हे या ठिकाणी येत आहेत. गेली अनेक वर्ष हा मराठा समाज आपला आरक्षणाचा लढा लढत आहे. काळानुसार प्रत्येक संविधानामध्ये अनेक दुरुस्त्या झाल्या, अनेक स्थित्यंतर झाली. तशाच प्रकारे आज मराठा समाजाची आर्थिक सामाजिक स्थिती पाहता खरंच या मराठा समाजाला गरज आहे आणि हे अनेक आयोगाने सांगून सुद्धा आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही. आज आम्हाला मराठा समाजाला एक दैवतासारखं नेतृत्व लाभलेलं आहे सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील आणि यांनी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी वाशी या ठिकाणी सरकारने शब्द दिला होता, परंतु तो पाळलेला नाही आणि आज या ठिकाणी पुन्हा एकदा एल्गार त्यांनी पुकारलेला आहे. कोणत्याही समाजाला हानी न पोचता, सामाजिक कोणतंही नुकसान न करता आपल्या मराठ्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये शांतता रॅलीला आज या ठिकाणी सोलापूरहून सुरुवात होत आहे. या ठिकाणी आम्ही आमच्या भविष्यासाठी, आमच्या कुटुंबासह आमच्या मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी, आमच्या समाजासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सर्व महिला भगिनी अजूनही ज्या घरी असतील त्यांनी जास्तीत संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपल्या मनोजदादांचे हात बळकट करावे, आपल्या पुढील पिढ्यांचं भविष्य बळकट करावं असं मी या ठिकाणी आवाहन करते. जय जिजाऊ, जय शिवराय.
नगरीत, हुतात्म्याच्या नगरीमध्ये आज शांतता रॅलीसाठी संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील आता इथे येत आहेत थोड्याच वेळापूर्वी. आपण सध्या कुठून आलात या रॅलीमध्ये सामील होण्यासाठी?
आम्ही सर्व लोक हे माढा तालुक्यातून आलेलो आहोत. वेगवेगळ्या भागातून, टेंभुर्णी असेल, मोडणी असेल, पिंपळोडी असेल, मानेगाव, म्हणजे सगळ्या भागातून, माढा असेल, असे सर्व भागातून आम्ही हा
सर्वच भागातून आता सर्व मराठा बांधव सुद्धा आलेले आहेत, बाकीचेही इतर समाजाचे पण काही लोक आलेले आहेत या रॅलीमध्ये सामील होण्यासाठी.
हो, ज्याला जे आमच्यावर आहेत ते लोक आलेलीच आहेत.
या रॅलीचं नेमकं धोरण काय राहणार आहे?
आरक्षण हेच महत्वाचं होतं.
आरक्षणासाठी तर आतापर्यंत एक संघर्षाची चिंगारी जरांगे पाटील यांनी पेटवलेलीच आहे, पण ह्या रॅलीमुळे केंद्र सरकार वगैरे काय म्हणजे काय भूमिका काय घेतील असं वाटतं तुम्हाला?
हो,
आपला संघर्ष इथं थांबणार आहे का?
नाही, संघर्ष हा आरक्षण मिळेपर्यंत थांबणारच नाही. कसल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये संघर्ष हा थांबणारच नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही ओबीसी मधून तोपर्यंत ते थांबणार नाही.
हे लढा चालूच राहणार आहे.
लढा चालू राहणार. ज्याची त्याला आता ह्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही जागा दाखवणार ज्याची त्याला आपली जागा कुठं आहे.
म्हणजे विधानसभेमध्ये जे आता निवडणूक होणार आहे तर त्यामध्ये प्रत्येकाची म्हणजे त्याची त्याची लायकी तिथे दाखवली जाणार आहे.
हो, लायकी दाखवली जाणार, कुणाची काय लायकी आहे. कुणी ही गरजवंत मराठ्याचा लढा आहे, त्यामुळं गरजवंत मराठा हा दाखवून देणार आहे की काय मराठा आहे का, काय तुम्हाला कुठल्या जागेवर बसू शकतो आणि कुठं वर पण नेऊ शकतो आणि खाली पण खेचू शकतो.
आणखी कोण बोलणार आहे?
जोरदार स्वागत होत आहे सोलापूरमध्ये. या घडीची लाईव्ह दृश्य.
जय भवानी.
चला चला भाऊ, भाऊ बाजूला.
अरे अरे.
चला बाजू बाजू बाजूला.
तुम्ही आता पुढे.
बारक्या पोरांना घेऊन जाऊ.
उचलून घ्या, उचलून.
सभेला आपल्या प्रतिसाद देणाऱ्या सर्व मराठी बांधवांना मी पुन्हा पुन्हा एकदा विनंती करते, सर्वांनी कृपया जिथे आपली बैठक व्यवस्था केलेली आहे, जिथे आपल्याला थांबायला सांगितलेलं आहे तिथेच आपण येऊन बसावं, तिथेच थांबावं, सहकार्य करावं अशी पुन्हा पुन्हा विनंती करते. खरं तर काही क्षणातच सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील इथे येत आहेत. अगदी दिल्लीच्या तख्ताला सुद्धा आपली दखल घ्यावी. आपल्या प्रत्येकाला
मराठा समाजाला सरसकट 50% मधून आरक्षण मिळालंच पाहिजे ही पहिली गोलमेज परिषद मनोज जरांगे पाटलांच्या साक्षीनं 18 सप्टेंबर 2022 रोजी या सोलापुरात या सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीमध्ये झालेली होती. त्यावेळी मोजकेच पण ध्येयवादी जरांगे पाटलांसारखे समाज बांधव एकत्रित होते आणि म्हणूनच गरजवंत मराठ्यांचा लढा आता अखेर अंतिम टप्प्यात आलेला आहे. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शांतता रॅलीचं आयोजन आज सोलापुरात करण्यात आलेलं आहे. सरकारनं काढलेल्या सगळे सोयरे अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करून मराठा समाजाला सरसकट 50% मधून आरक्षण द्यावं, मराठा आंदोलकांवरील गुन्हे सरसकट मागे घ्यावेत. हा लढा गरजवंत मराठ्यांचा असून आता आरक्षण
या सोलापूरच्या पवित्र भूमीमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागतासाठी आपण सज्ज आहोत. आलेल्या सर्वांचे या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत.
मराठा समाजाला सरसकट 50% मधून आरक्षण मिळालंच पाहिजे ही पहिली गोलमेज परिषद मनोज जरांगे पाटलांच्या साक्षीनं 18 सप्टेंबर 2022 रोजी या सोलापुरात या सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीमध्ये झालेली होती. त्यावेळी मोजकेच पण ध्येयवादी जरांगे पाटलांसारखे समाज बांधव एकत्रित होते आणि म्हणूनच गरजवंत मराठ्यांचा लढा आता अखेर अंतिम टप्प्यात आलेला आहे. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शांतता रॅलीचं आयोजन आज सोलापुरात करण्यात आलेलं आहे. सरकारनं काढलेल्या सगळे सोयरे अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करून मराठा समाजाला सरसकट 50% मधून आरक्षण द्यावं, मराठा आंदोलकांवरील गुन्हे सरसकट मागे घ्यावेत. हा लढा गरजवंत मराठ्यांचा असून.
मतदारांनी फॉर्म नंबर 6 भरून मतदार यादीत आपले नाव समाविष्ट करून घ्यावे. जिल्ह्यात 35,78,792 इतकी मतदारांची संख्या तर 3723 मतदान केंद्रांची संख्या लोकसभा 2024 पेक्षा 124 मतदान केंद्रे नव्याने वाढली आहेत. प्रारूप मतदार यादी 6 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्ह्यात 35,78,792 इतकी मतदारांची संख्या आहे. ज्यांनी आपल्या वयाची 18 वर्षे पूर्ण केली आहेत अशा तरुणांनी व ज्यांचे मतदार यादीत अद्यापपर्यंत नाव नोंदवले नाही अशा मतदारांनी त्वरित आपले नाव मतदार यादीत नोंदवून लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. निवडणुका पारदर्शक आणि न्याय वातावरणात पार पाडण्यासाठी मतदार याद्यांचे अद्ययावतीकरण, शुद्धीकरण अत्यंत महत्त्वपूर्ण असते. यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम राबवला आहे. 6 ऑगस्ट रोजी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर आणि मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये प्रारूप यादी प्रकाशित करून यंदाच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा.
आम्ही सर्व माढा तालुक्यातून आलेलो आहे. आम्ही कोण म्हणजे कोण मोठा कोण लहान असं नाही, सगळं एक मराठा आणि गरजवंत मराठा म्हणून इथं आलो. सगळ्यात
गोर गरीब नाहीये, एकत्र फक्त एक लढा म्हणून एकत्रित
आलो. इथं प्रस्थापित राजकारण्यांविरुद्ध विस्थापित मराठ्यांचा लढा आहे, ज्यांना आतापर्यंत काहीच मिळालं नाही,
आतापर्यंत अन्याय होत गेलेला आहे,
अशा लोकांचा लढा आहे प्रस्थापितांविरुद्ध. शिक्षणातली होरपळ ही सगळी भरून काढण्यासाठी आणि मराठा समाज ग्रामीण भागात शिकून कुठं पुढं चाललंय, शिकून कुणाचं चांगलं व्हायला लागलंय, ही फक्त खोडून काढण्यासाठी ही लढाई आणि आरक्षण फक्त ओबीसीतूनच मिळावं एवढीच अपेक्षा आहे. आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे. एक मराठा लाख मराठा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.